नमस्कार, मी Bhartiya Kolhapur Munch ची ॲडमिन आहे. माझ्या एक मनात अशी एक कल्पना आली की आपण एवढी पुस्तकं पब्लिश करतो पण ती लोकांपर्यंत पोचत नाही, म्हणून मी हा अनोखा उपक्रम ठेवलाय की तुम्ही तुमच्या पुस्तकांबद्दल माहिती द्या. त्या उपक्रमात मी सुद्धा सहभाग घेतलाय. मी प्रथमच दत्त शब्दांजली नावाचं एक प्रातिनिधिक पुस्तक तयार केलं. दत्त शब्दांजली, त्याची किंमत आहे फक्त 150 रुपये आणि ह्यामध्ये 32 कवींच्या कविता आहेत. माझं पुढचं पुस्तक आहे कौस्तुभमणी. यात सर्व अभंग आहेत. प्रकाशक आहेत साहित्य सेवा प्रकाशन, गडचिरोली. त्याची किंमत आहे 200 रुपये. माझं सगळ्यात पहिलं पुस्तक स्वतःचं वैयक्तिक म्हणजे बालकाव्य संग्रह चिवचिवाट, आणि हे पुस्तक मी बऱ्याच वेळेला पुरस्कारासाठी पाठवलं. आतापर्यंत ह्या पुस्तकाला 4 राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. तसंच ज्या दिवशी मी हे प्रकाशन केलं त्या दिवशीच नरसोबाच्या वाडी येथे गोव्याचे श्रीपाद नाईक सर ते आले होते, त्यांनाही हे पुस्तक सप्रेम भेट दिलं. तसेच स्पृहा जोशी, संकर्षण खराडे यांनाही हे पुस्तक भेट म्हणून देण्यात आले आहे. या पुस्तकाची मूळ किंमत आहे 200 रुपये. पुढचं प्रातिनिधिक काव्यसंग्रह काव्यांजली. या पुस्तकाचं सुद्धा प्रकाशन साहित्य सेवा प्रकाशन गडचिरोली यांनी केलं आहे, पण ह्याचं मुखपृष्ठ साईनाथ फोटो स्टुडिओ म्हणजे आम्हीच केलेलं आहे आणि या पुस्तकाची किंमत आहे 200 रुपये.
तसंच प्रातिनिधिक काव्यसंग्रह जोडीदार याच्यामध्ये नवरा आणि बायको यांच्या जोडीचे फोटो घेऊन त्यावर कविता कवीने केलेली आहे. त्याची मूळ किंमत आहे 200 रुपये. पुढील पुस्तक भावधारा, त्याची मूळ किंमत आहे 200 रुपये. काव्यसरिता, त्याची मूळ किंमत आहे 200 रुपये. आता ही सर्व पुस्तकं माझी प्रातिनिधिकच काव्यसंग्रह आहेत. मधुबन हे आपलं हिंदी काव्यसंग्रह पुस्तक आहे. त्याची मूळ किंमत आहे 200 रुपये. यामध्ये फक्त लेडीजचेच कविता आहेत. आणि भावधारा ह्या पुस्तकामध्ये हिंदीच कविता आहेत, पण यामध्ये फक्त जेंट्सच कविता आहेत. आणि हा जो फोटो आहे माझ्या पहिल्या कवी संमेलनाचा आहे. दुसरं पुस्तक सृजन ऋतू, हे सुद्धा हिंदीच पुस्तक आहे. लेडीजची संख्या वाढल्यामुळे दोन हिंदी काव्य पुस्तकं प्रसिद्ध करावी लागली. त्याची ही मूळ किंमत आहे 200 रुपये. पंचतारका यामध्ये मी एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेतला होता की एक कडवं एका कवीने लिहायचं तर त्याचे जोडीदार त्यालाच अनुसरून पुढचं दुसरं कडवं लिहिणार, तसंच तिसरं कडवं परत तिने, चौथं कडवं तिच्या पार्टनरने, असं लिहून आम्ही ही कवितेचं पुस्तक तयार केलेलं आहे. आणि ह्यामध्ये मी जोडीदारांचे फोटोही टाकलेले आहेत, तसेच त्यांचा परिचय देखील ह्या पुस्तकात आहे. पुढचं पुस्तक आहे बालगीत संग्रह. मी ह्या पुस्तकामध्ये ग्रुपवरती आधी सर्वांना बालगीत कसं लिहावं याची कार्यशाळा घेतली आणि नंतर मग त्यांच्याकडून कविता मागवल्या. या पुस्तकाची मूळ किंमत आहे फक्त 50 रुपये आणि हे आम्ही चाचा नेहरूंना अर्पण केलं आहे, कारण त्या दिवशी 14 नोव्हेंबर या दिवशी हे पुस्तक प्रकाशन झालं होतं. पुढील पुस्तक आहे भाषेची महती. या पुस्तकाची किंमत आहे 200 रुपये. हे सुद्धा मराठी भाषा दिन असतो त्या दिवशीच आम्ही ह्या कविता मागवल्या होत्या आणि ते पुस्तक पब्लिश झालं आहे मार्च 2024 मध्ये. धन्यवाद.